नगर पुणे महामार्गावर भरधाव कंटेनरच्या धडकेत एक जण ठार झाल्याची घटना घडली आहे. नगर पुणे महामार्गावर अपघाताची घटना घडली असून यात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. अलीन उर्फ अलीम रफिक शेख असं अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर इम्रान रफिक शेख हे गंभीर जखमी झालेत. नगर पुणे महामार्गावरील नारायण गव्हाण शिवारातील नवले बस्तीजवळील हॉटेल समाधानजवळ पाठीमागून आलेल्या एका कंटेनरनं पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या रिक्षाला पाठीमागून जोराची धडक दिली. यात अलीम रफिक शेख आणि इम्रान रफिक शेख हे दोघे गंभीर जखमी झाले. मात्र त्यात अलीम रफिक शेख याचा मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर इम्रान शेख गंभीर जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच सुपा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत प्राथमिक पंचनामा करत जखमी इम्रान शेख यास खासगी रुग्णालयात दाखल केलं. कंटेनर चालक मात्र फरार झालाय, तर संबंधित कंटेनर पोलिसांनी ताब्यात घेत गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.